नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि हे व्हिडिओ ना शेवटपर्यंत बघा, कारण प्राजक्ता माळीची पत्रकार परिषद काही मिनिटापूर्वी संपली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये प्राजक्तानं उपस्थित केलेले मुद्दे हे का महत्वाचे आहेत ह्या दृष्टीनं जेव्हा विश्लेषण करत असताना प्राजक्ताला सुद्धा हा कायदा माहिती नाहीये ह्याबद्दलचं मला अर्थात आश्चर्य नाही वाटलं, कारण बऱ्याच सर्वसामान्य व्यक्तींना असा कायदा असतो आणि त्या कायद्याचा वापर आपण करून जे आपली बदनामी करतात त्यांना योग्य तो धडा शिकवता हेतू हे माहिती असणं गरजेचं आहे. विशेषतः प्राजक्ता माळी माझ्या माहितीनुसार एका निवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांची ती मुलगी आहे. ती एक उत्तम गुणी अभिनेत्री आहे. जेव्हा लॉकडाऊनच्या काळामध्ये श्री अमिताभ बच्चन हे महाराष्ट्राची हास्यजत्रा पाहत होते तेव्हा समीर चौगुले असेल किंवा प्राजक्ता माळी असेल, ह्या सगळ्या मंडळींनी जसं महाराष्ट्राचं मनोरंजन आणि त्या योगे महाराष्ट्रामध्ये तेव्हा जे काही नैराश्याचं वातावरण होतं त्यातनं बाहेर पडायला मदत केली. प्राजक्ता माळी ही एक गुणी अभिनेत्री आहे. ती मी बरेच महाराष्ट्राची हास्य जत्राचे काही भाग तर बघितलेत, पण तिचा संपूर्ण चित्रपट अभिनेत्री म्हणून असलेला पाहिलेला नाही. पण ती ज्या पद्धतीनं अभिनय करते आणि त्या योगे ती ज्या पद्धतीनं महाराष्ट्रासमोर सादरीकरण करते ते कौतुकास्पद आहे. ते एक उत्तम नर्तिका पण आहे माझ्या माहितीनुसार आणि ते बहुतेक क्लासेस वगैरे चालवते असं कळतंय मला. आता मधल्या काळामध्ये तिचा एक चित्रपट पण येऊन गेला आणि ऑब्व्हियसली प्राजक्ता माळींनी आता जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये प्राजक्तानं जे मुद्दे उपस्थित केलेत ते सर्वार्थाने बरोबर आहेत. म्हणजे प्राजक्ता माळीची फक्त सुरेश धस यांनीच माफी मागावी का, तर असं अजिबात नाहीये. सुरेश धस यांच्यासह अनेक लोकांनी खरं तर प्राजक्ता माळीची माफी मागायला हवी. प्रकरण थोडंसं वेगळ्या पातळीवरती गेलं. काही लोकांनी असं म्हटलं की TRP मिळवण्यासाठी सुरेश धस हे नको त्या गोष्टीचा उल्लेख करतायत. खरं तर सुरेश धस यांनी ज्या पद्धतीने हे प्रकरण सभागृहामध्ये आणि सभागृहाच्या बाहेर लावून धरलंय त्याबद्दल कोणालाही म्हणजे त्यांच्या विरोधकांना सुद्धा वाटेल की ते ज्या पद्धतीनं आता हे मुद्दे मांडतायत तर शेवटी हे प्रकरण धसाला जावं अशी त्यांची त्यामागची भूमिका असेल. परंतु हे सगळं होत असताना ते ज्या पद्धतीनं अभिनेत्र्यांची नावं घेतायत, मग तुमची रश्मिका मंथना असेल किंवा प्राजक्ता माळी असेल, तर त्याला इव्हिडन्स काय आहे, सबस्टँटिव्ह काही. बरं, प्रश्न असा आहे की कोणी कोणाच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये, कारण प्राजक्तानी मांडलेला मुद्दा इतका महत्वाचा आहे, ती म्हणाली की मी एक कलाकार आहे आणि कलाकाराचं कर्तव्य पण आहे आणि उपजीविकेचं साधन पण आहे की ती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जातात, कलाकार मंडळी परफॉर्मन्स करतात. आणि ती हे पण म्हणाली की ती काय एकटी आहे का, की जी परळीला आली होती आणि तिने परफॉर्मन्स दिला. बरं, ती फक्त परळीलाच गेली आहे का? तर त्याच्यानंतर ज्या परिप्रेक्ष्यामध्ये सुरेश धस यांनी ही नावं घेतली आहेत ती अत्यंत चुकीची आहेत. तुमच्याकडे कोणताही पुरावा नसताना एका अभिनेत्रीबद्दल तुम्ही असं बोलत आहात तर तिच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये याचे काय परिणाम होतील? बरं, सुदैव असं की प्राजक्ता जी म्हणाली तेच की आज तिचं कुटुंब तिच्या बरोबर आहे आणि त्या तिच्या बरोबर असण्यामुळं किमान तिला मानसिक आधार तर आहे. आता प्रश्न जो दुसरा सुरेश धस उपस्थित करतायत त्यातनं त्यांना ज्यांचं चारित्र्य हनन करायचं आहे त्यांच्या मर्यादेमध्ये ते बोलत असतील तर ठीक आहे, त्याचे काही करुणा मुंडे ह्या सामोरे येऊन सांगतायत त्याच्याबद्दल ठीक आहे, कारण त्यांनीच अनेक गोष्टी माध्यमांना सांगितल्या आहेत आणि त्यातला जो भाग आहे, मुद्दा असा आहे की करुणा मुंडे यांच्या संदर्भातला जो भाग आहे तो कदाचित त्यांच्या दोघांच्या नातेसंबंधित अनेक गोष्टीचे जे वेगवेगळे पदर आहेत त्याच्या अनुषंगाने आलेला आहे आणि स्वतः करुणा मुंडे यांनीच ते भाग महाराष्ट्राला सांगितले. पण प्राजक्ताबद्दल सुरेश धस यांच्याकडे कोणते असे पुरावे होते की जे त्यांना असं सूचित करायचं होतं की ज्याचा भाग जो प्राजक्ताला आक्षेपार्ह वाटतो? आता काही प्रेक्षक म्हणतात की आता आंदोलन झाल्यानंतर ती पुढे आली, पण आंदोलन झाल्यानंतर ती पुढे आली का त्याच्या आधी आली याचा काय फरक पडतो? मूळ मुद्दा असा आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीचं तुम्ही चारित्र्य हनन करत असता तेव्हा त्याचे त्याच्या वैयक्तिक आयुष्यावरती आणि तो ज्या सर्कलमध्ये आहे, म्हणजे ती ज्या चित्रपट क्षेत्रामध्ये आहे जे अत्यंत संवेदनशील आणि गॉसिपसाठी इतकं प्रचंड प्रसिद्ध आहे, तर त्या ठिकाणी तिच्या करिअरवरती पण याचा वाईट परिणाम होऊ शकतो, तिच्या वैयक्तिक आयुष्यावरती वाईट परिणाम होऊ शकतो. त्यामुळे सुरेश धस यांनी तर माफी मागायला पाहिजे हा जो त्यांचा मुद्दा आहे तो बरोबर आहे, कायदेशीर दृष्ट्या सुद्धा बरोबर आहे. पण काही तिने जो मुद्दा उपस्थित केला की काही माध्यमं, काही युट्यूबर्स, काही सोशल मीडिया याच्यामध्ये प्राजक्ता माळीचं जे काही चारित्र्य हनन आणि जे मीम्स बनले, त्याच्यावरती ज्या गॉसिप्स आणि चर्चा झाल्या त्या तर अत्यंत अश्लाघ्य आणि निषेधार्ह आहेत. म्हणजे याच्यासाठी तर ज्यांनी ज्यांनी कोणी अशा पद्धतीने वर्तन केलं असेल त्यांनी आपण काय वागतो आहोत आणि किती बेजबाबदारपणे वागतो आहोत याबद्दल पण विचार करायला हवा. असं आहे की संतोष देशमुख यांची जी दुर्दैवी हत्या झाली त्याच्यानंतर आमच्यासह म्हणजे आम्ही तर इतक्या खोलवर जाऊन त्याचं विश्लेषण केलंय आणि त्या घटनेतले जे कोणी गुन्हेगार आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी याबद्दल तर कोणाचंच दुमत नाहीये. म्हणजे काल जे माजी जिल्हाधिकाऱ्यांची मुलाखत असेल किंवा त्यानंतरचं विश्लेषण असेल किंवा संतोष देशमुख यांच्या संदर्भातला पीएमचा रिपोर्ट असेल, तो जेव्हा महाराष्ट्रासमोर आम्ही मांडला तर आम्ही मानतो की ही जबाबदार पत्रकारिता आहे. हे बेजबाबदार वागणं आहे की तुम्ही एखाद्या व्यक्तीबद्दल कोणीतरी एक बोलतो आहे आणि त्यानंतर तुम्ही त्याबद्दलच्या बातम्या करून त्याचा सगळ्या ठिकाणी त्याचा प्रसार होतो आहे ते बघत आहात. अर्थात माध्यमाची इथली अडचण पण लक्षात घ्यायला हवी. जेव्हा प्रेस कॉन्फरन्सेस होतात किंवा जाहीर जेव्हा वक्तव्य केली जातात तेव्हा सुरेश धस जे 5 वेळेचे आमदार आहेत, एक वेळेला ते विधान परिषदेवरती निवडून आलेले आहेत, 4 वेळेला थेट जनतेतनं निवडून आलेले आहेत, ते जेव्हा बोलतात तेव्हा त्यांनी काय बोलावं हे माध्यमांच्या हातात नाहीये. त्यामुळं ही गोष्ट बरोबर आहे की माध्यमांनी म्हणजे जे लाईव्ह टेलिकास्ट असतील किंवा त्यानंतरच्या ज्या लाईव्ह डिबेट्स असतील तिथे सुरेश धस काय बोलतील याच्याबद्दल आपण काहीच कुणी करू शकत नाही, माध्यम सुद्धा काही करू शकत नाही. पण यातनं जे प्राजक्ताचं चारित्र्यहनन सुरू आहे त्या चारित्र्यहननाचे कोणतेही पुरावे अद्याप तरी दिलेले नाहीत. आणि जसं प्राजक्ताने सांगितलं की त्यांनी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संवाद साधला, ते पण म्हणाले की हे नॉनसेन्स आहे आणि मी हे चालू देणार नाही. अर्थातच हे नॉनसेन्स आहे आणि त्यामुळं ज्यांनी ज्यांनी हे नॉनसेन्सपणा केलेला आहे त्या सगळ्यांनी प्राजक्ताची माफी मागायला हवी याबद्दल काही दुमत नाही. परंतु त्याच्या पुढे जाऊन मात्र प्राजक्ता माळीनी जो मुद्दा मांडला त्याच्यात तिला कायदा माहिती नाहीये हे तर स्पष्ट दिसतं. ती असं म्हणाली की एका व्यक्तीने माझी माफी मागितली आणि तो मुद्दा संपला असं होत नाही, तर मला प्रसार माध्यमांच्या संदर्भामध्ये कायदा आणि नियम असावा असं मला वाटतं आणि मग माझा तो लार्जर गोल आहे. तर प्राजक्ताला मला हे सांगायचं आणि महाराष्ट्रातल्या तमाम प्रेक्षकांना हे सांगायचं की there is a law, तो कायदा आहे ज्याला आपण डिफेमेशन ऍक्ट म्हणतो आणि तो सिव्हिल पण आहे आणि तो फौजदारी संहितेत पण आहे. त्याच्यामध्ये कठोरात कठोर शिक्षा होते. तुम्ही जर एखाद्या व्यक्तीचं चारित्र्य हनन केलं तर माध्यम म्हणजे माध्यम आणि पत्रकार हे काही ह्या सर्वसामान्य लोकांपेक्षा वेगळी नाही आहेत किंवा कायद्याने त्यांना काही वेगळं असं प्रोटेक्शन दिलेलं नाही. कायद्याने प्रोटेक्शन पत्रकारांना एकाच ठिकाणी दिलंय. जर त्यांनी एखादी बातमी केली आणि त्या बातमीला चिडून जाऊन जर कुठल्या व्यक्तीने त्या पत्रकारावरती हल्ला केला तर त्याला कायद्याने प्रोटेक्शन आहे की त्या पत्रकाराचा कायद्या एका विशिष्ट कायद्याच्या आधारे हा बचाव होऊ शकतो. पण प्राजक्ताला हा कायदा माहिती पाहिजे की ती जे पत्रकार परिषदेत म्हणत होती की हे व्हायला पाहिजे, there is a law. त्या कायद्याप्रमाणे कुठल्याही एजन्सीनी अशा पद्धतीनं जर तिची बदनामी केली असेल किंवा व्यक्तीने केली असेल, जसं ती म्हणाली की सुरेश धस यांच्या विरोधामध्ये ती महिला आयोगाकडे गेलेली आहे, ती महिला आयोगाकडे जाऊ शकते, ती डेफिमेशनची केस टाकू शकते. प्रीती झिंटा हे त्याचं उदाहरण आहे. प्रीती झिंटानी एका मॅगझिनच्या विरोधामध्ये एक सिव्हिल सूट दाखल केली होती ज्याच्या वाऱ्यात, आणि हे खरं आहे की कायदा पण इतका गाढव आहे की ज्या व्यक्तीची बदनामी झालेली आहे त्याला सतत पुन्हा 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 जाऊन न्यायालयामध्ये उपस्थित राहून, मी माझं स्वतःचं उदाहरण देतो की जेव्हा कोविड काळामध्ये मला अटक केली तेव्हा राज्य सरकारची ती चूक राज्य सरकारने 3 महिन्यानंतर येऊन माफी मागून मान्य केली. पण त्या काळामध्ये जे पंडित लोक काय काय वक्तव्य व्यक्त करत होते त्याबद्दल ना त्यांनी कधी दाखवलं की त्यांनी माफी मागितली पाहिजे, कारण त्यांना माहिती होतं की हे सगळं खोटं आहे. म्हणजे तर या सगळ्या माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सवरून सांगतो, धादांत सगळ्या खोट्या गोष्टी वैयक्तिक आकासापोटी किंवा अजून कुठले हेतू असतील तर हे केले जातात. म्हणजे प्राजक्ता माळींच्या बद्दल ती इतकी काळ गप्प राहिली हेच तिच्या सहनशक्तीचं कौतुक आहे. अर्थात ती योगा करते आणि प्राणायाम मेडिटेशन करते म्हणून कदाचित तिच्यात हा संयम आला असावा, पण तो कायदा आहे आणि त्या कायद्याप्रमाणे असं करणाऱ्या व्यक्तीला कठोर हा नियम आहे आणि ह्या नियमाच्या आधारे ती कोर्टामध्ये जाऊ शकते आणि त्याप्रमाणे पोलीस स्टेशनला पण गुन्हे दाखल होऊ शकतात. आणखीन एक आहे, प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया आहे. प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाकडे प्राजक्ता तक्रार करू शकते आणि प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया ही जरी क्वाशी ज्युडिशियल असली तरी प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया ही संबंधित संस्थांना, जे कोणी म्हणजे सोशल मीडिया असतील किंवा मुख्य प्रवाहातली माध्यमं असतील, त्या माध्यमांना नोटिसा इश्यू करू शकतात आणि त्यानंतर ते जे कोणी संपादक आणि संबंधित कोणी लोक जे कोणी प्रतिनिधी असतील त्यांना सुद्धा ह्या गोष्टीची उत्तरं द्यावी लागतात. त्यामुळे हे बेजबाबदारपणे जे काही चाललेलं आहे तर त्या बेजबाबदारपणामध्ये फक्त सुरेश धसच नाही तर अनेक लोकांनी माफी मागणं गरजेचं आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. ज्या पद्धतीनं एक प्रकरण महाराष्ट्र आज बघतो आहे त्या प्रकरणामध्ये इतर फाटे आणून वेगवेगळे इंटरेस्ट जे साधले जात आहेत त्याच्यातनं ह्या सगळ्या गडबडी सुरू आहेत आणि कुणाचं तरी कॅरेक्टर असॅसिनेशन आपण करतो आहोत याचं भान ना लोकप्रतिनिधीला राहिलेलं आहे ना मुख्य प्रवाहातल्या माध्यमांना राहिलेलं आहे. दोन मुद्द्यातनं आपण याचा उहापोह केला, तो सर्वसामान्यांसाठी सुद्धा आवश्यक आहे. पत्रकार किंवा प्रसार माध्यमं ही काही कायद्याच्या बाहेरच्या ह्याच्यात नाहीये. फक्त मुद्दा एवढाच आहे की बेजबाबदारपणे जेव्हा लोकप्रतिनिधी पण मग ते याच केसमध्ये नाही, लोकप्रतिनिधी आणि प्रशासनातली सुद्धा मंडळी वागतात त्यावेळेला मात्र काही वेळेला काही गोष्टी ह्या ओव्हररूल करून त्याची रिपोर्टिंग केली जाते, कारण त्यात सातत्य असायला हवं. पण कोणाचं तरी वैयक्तिक कॅरेक्टर असॅसिनेशन जे सुरू आहे ते चुकीचं आहे, कारण प्राजक्ता माळी यांचा धनंजय मुंडेशी ज्या कॉन्टेक्स्टमध्ये संबंध. थांबूया इथे आपण. आमचा हाच प्रयत्न आहे की दिवसभरातली घडलेली जी घडामोड आहे ती तातडीनं तुमच्यासमोर मांडायची आणि त्याबरोबरच महाराष्ट्राला काही गोष्टी समजून देत असताना आपण सुद्धा तो कायदा समजून घ्यायचा, ते आवश्यक असतं. नाहीतर हा जो बेलगामपणा अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रात कुणीही उठतं, काहीही पद्धतीचे आरोप करतं आणि मग त्याची नंतर तुम्हाला असे खुलासेवार प्रेस कॉन्फरन्सेस घेऊन त्याची उत्तरं देत बसावे लागतात. सो थांबूया आपण इथे. सुरेश धस यांनी जे प्रकरण लावून धरलेलं आहे ते एका विशिष्ट मर्यादेमध्ये न्याय मिळावा या भूमिकेच्या मर्यादेत असेल तर ते निश्चितच कौतुकास्पद आहे. तो त्यांचा लढा ते चालू ठेवतील, पण ह्या ज्या गोष्टीला फाटे फुटतायत त्याबद्दल त्यांचं मत काय तेही जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. थांबूया.